अत्यंत चुरशीची कुस्ती होणार. अडोतीस किलो वजन गटातील चार गुणांची कमाई केली रणवीरनं. डिंग्रजवाडीचा प्रतिनिधित्व करतो कोरेगाव जवळ मोळीडाव. वा, गुणांचा पाऊस पडायला लागलाय. डिंग्रजवाडीच्या त्या पैलवानासाठी जरा टाळ्या वाजवा. मागच्या वर्षीचा सुद्धा विजेता आहे, सुवर्ण पदकाचा मानकरी रणवीर गव्हाणे. पुन्हा तिला प्रारंभ अवघ्या तीस सेकंदामध्ये दहा गुणांची कमाई केली. धोका
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं राहुल शेठ सुक्रे, सुभाष शेठ सुक्रे फौजी उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत.
पंचांचा निर्णय,
गणेशजी लोखंडे आपलंही स्वागत.
धोकादायक स्थिती आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रणवीर गव्हाणे डिंग्रजवाडी पहिल्या फेरीमध्ये विजयी. हार्दिक अभिनंदन. सत्तावन्न किलो. चला पहिली कुस्ती पवन ढोकले, प्रतीक जाधव.